मित्रांनो नमस्कार. तर आपण आलो आहे खावा भट्टीवर, एक ग्रामीण उद्योग आहे.
ह्याला खाली भट्टी आहे का?
काय खाली?
मग हे ह्याला हवा कुठून येते ह्याला?
ठीक आहे, ते आता तिकडे मोटर आहे.
किती दिवसापासून करता हो हे व्यवसाय?
हे व्यवसाय हो, बावीस वर्ष झाले.
बावीस वर्ष झाले का? बरं बरं बरं. त्यात लाकडं टाकलेले आहे.
तर हे आधुनिक भट्टी आहे.
टाकला.
मगाशी पाहिली आपण ती जुनी आहे पारंपरिक पद्धतीची, ही आधुनिक पद्धतीची भट्टी आहे. तर ह्याच्यामध्ये इथं सरपण वगैरे टाकलं जातं. बघा, हे ॲटोमॅटिक, त्याला चमचा घालून किंवा ते उलथनं घालून हलवायची गरज नाही. त्याला असा सर पूर्ण सरपणाचा ढीग लागतो मित्रांनो, ह्याला जास्तीत जास्त सरपण लागतं. आणि असा एक नंबर शुद्ध गावाकडील खावा, प्युअर, कुठलंही केमिकल न मी वापरता बनवलेलं, ते आपल्या डोळ्यादेखत सगळं. तर साधारणतः
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
संतोष शिवाजी गरड,
संतोष शिवाजी गरड.
उभारवी करून
हे आपलं गावाचं नाव?
सातेफळ.
सातेफळ. हा व्यवसाय किती दिवसापासून करता?
वीस वर्ष झाले.
वीस वर्ष झालं तुम्ही हा व्यवसाय करता. बरं. आ, किती लिटर दुधापासून किती खावा तयार होतो बरं?
साडेचार लिटरपासून एक किलो खावा तयार होते.
साडेचार लिटर दूध ज्यावेळेस तुम्ही असं ह्याला आटवावं त्यावेळेस एक किलो तयार होतो.
एक किलो तयार होते.
आ, खाव्याला भाव काय साधारणतः पडतो तुम्हाला?
एकशे ऐंशी
एकशे ऐंशी रुपये किलो.
किलो.
हां, मग इथून तुमचे गिऱ्हाईक तुम्ही हॉटेल लाईनला वगैरे देता का?
हॉटेलला.
हॉटेलला. बरं. तर हे प्युअर म्हशीचं असतं दूध का कुठलं?
म्हैस गाय मिक्स.
दोन्ही मिक्स असतंय.
मिक्स.
बरं बरं. हे साधारणतः किती वर्षापासून झालं करता तुम्ही?
बावीस वर्ष झाले.
बावीस वर्ष झाला हा व्यवसाय तुम्ही करताय. बरं. हे कोण आहेत?
हे मालकीन.
बरं, ह्यांनी बी तुम्हाला मदत करतात.
मदत.
मावशी किती वाजता चालू करतो कामकाज हे?
सहा.
सहा वाजता.
सकाळी सहाला. आणि मग स्वयंपाक वगैरे करायचा कधी?
स्वयंपाक झालेच पुन्हा.
इथलं सगळं कामकाज झाल्यानंतर स्वयंपाक नंतर करायचा.
हा.
बरं. हा इकडं हे मुलगा आहे ते कोण आहे?
हे दूधवाले आहे.
बरं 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 बरं. हे तुम्हाला मदत करतोय. हे पा आता आधुनिक मशीन आहे का हे?
अजून एक मशीन.
बरं. ह्या मशीनविषयी जरा थोडी माहिती सांगा की.
मशीनचं काय आहे, कामा गड्याची गरज लागत नाही, लाईटवर चालते आणि माल फ्रेश निघते.
बरं. माल फ्रेश निघतंय. त्याला सरपण कमी लागतंय का?
सर पण त्या हा ह्या मशीन एवढंच लागतंय,
म्हणजे ही जी तुमची पहिली अंडरग्राऊंड मशीन आहे जुनी, एवढं त्याला पण लागतंय, पण जरा फास्ट काम होतंय.
तेवढंच लागत आहे. फास्ट काम होतं.
बरं.
बोल बाळा जाऊन एकदा एकदा दगड.
आज ग्रामीण भागातील युवक वर्ग असतो की नोकरीच्या शोधात जातो, तर नोकरीच्या शोधात जाण्यापेक्षा हे असं शेतीपूरक व्यवसाय आपल्या गावामध्ये आपण करू शकतो. आपल्या कष्टानं आपण एखाद्या नोकरदारापेक्षाही जास्ती पगार आपण घरी बसल्या गावात राहून आपण कमवू शकतो आणि पाडू शकतो. तर त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे हे तुम्ही जोडपं बघू शकता हे कबल. बघा, आता हे पूर्ण पहिला खवा झालेला आहे तयार. आता दुसरी कढई तयार झालेली आहे, त्यामुळे थोडा थंड झालेला खवा आहे,
हे किती दूध आटलेलं आहे?
ही दहा लिटर, ही
ते आता बाजूला काढते.
दहा हा पंधरा लिटर दूध आहे.
पंधरा पंधरा लिटर, पंधरा.
साधारणतः साडेचार लिटर दूध आटवल्यानंतर एक किलो असा आपल्याला शुद्ध देशी खवा तयार होतो.
पंधरा लिटरचं एवढं निघालं हे. बर.
बघा, त्याच्या पाठीमागं मेहनती असते. आज आपण हॉटेलमध्ये जातो, जामून वगैरे खातो, खवा पोळी खातो, तर या प्रत्येकाच्या पाठीमागं मेहनत असते मित्रांनो, आणि मेहनतीशिवाय ह्या जगामध्ये काही मिळत नाही. तर आता ही कढई झालेली आहे, म्हणजे हे पूर्ण खवा तयार झालेला आहे. तर आता ही भैयांना खाली लवाकडं करून ह्यातला आता सगळा खवा काढून घेणार. म्हणजे हे जे काही तापायचं लिमिट होतं किंवा आटवण्याचं ते संपलेलं आहे. तर आता हे या कढईमध्ये खाली आता हे पूर्ण खवा निघणार आणि त्यानंतर हा खवा इथं आणखी थंड होणार. एक दहा ते पंधरा मिनिटं ह्याला थंड करावं लागतं कढईमध्ये, आणि थंड झाल्यानंतर पुन्हा तो एका टोपल्यामध्ये टाकून त्यात कॅरीबॅग टाकून तो पार्सल होणार आणि तिथून तो पुढे पार्सल होणार. तर अशा पद्धतीचा व्यवसाय मित्रांनो, तर ग्रामीण भागामध्ये हा व्यवसाय अतिशय खूप छान चालतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक.